Hello my dear students.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
इकडे पहा, तुमच्या समोर मी एक समीकरण तयार केलेलं आहे. आज सगळ्यात पहिल्यांदा चौथीला चान्स मिळतोय, है की नाही? खूप दिवसांनी ना? ओके, चला इकडे लक्ष द्या. इथे बघा मी काय बनवलं, 11 + 11 is equal to 60. तुमच्या लक्षात आलं असेल हे काही बरोबर नाही, कारण की 11 मध्ये 11 मिळवलं किती येतात?
नाही.
22.
22.
हे करेक्ट आहे का?
नाही.
मग तुम्हाला एक चान्स मिळणार आहे, कोणती पण एक स्टिक हलवायची आणि हे समीकरण बरोबर करायचं. एवढा इझी गेम आहे बट ट्रिकी गेम आहे. चला let's start the game from Shravani. Shravani बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. एकच स्टिक हलवायची हा श्रावणी, एक चान्स आहे तुला आणि हे समीकरण बरोबर करायचं आहे, कारण की आपल्याला माहिती आहे. ओके चला, श्रावणीने एक स्टिक हलवलेली आहे आणि इथं आलेला आहे 69. बघा आता श्रावणी, 11 + 11 69 येतं का बेटा?
नाही.
11 + 11 22 येतं, आहे की नाही? ओके, छान प्रयत्न केला तू. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. स्वानंदी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay start बेटा. स्वानंदी एकच चान्स आहे तुझ्याकडे. बघूया स्वानंदीला जमतंय का. आपण थोडासा वेगळा विचार करा रे की काय केल्यानंतर हे समीकरण बरोबर होईल. चला, स्वानंदी विचारात पडलेली आहे आणि तिने स्टिक ठेवलेली परत उचलली का स्वानंदी? ओके चल बघूया कुठे ठेवती स्वानंदी. चला ठीक आहे, स्वानंदीने ती ठेवली. स्वानंदी काय नंबर तयार झाला बघा आता. 11 + 11 0 येईल का ग?
नाही.
11 + 11 किती येतं? 22.
22.
ओके चला, वेल ट्राय, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. श्रीषा बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा श्रीषा. बघूया आता श्रीषाला जमतंय का. एकच स्टिक हलवायची श्रीषा. बघूया आता श्रीषाने थोडासा वेगळा विचार करते, बघू तिला जमतंय का. ओके चला, श्रीषाने बघा ठेवलेली स्टिक परत उचलते श्रीषा, आहे ना श्रीषा? ओके चला ठेवली. बघूया आता काय आन्सर येतं. 11 - 11 किती आन्सर यायला पाहिजे रे? 0 यायला पाहिजे ना. मी तर काय नंबर तयार झाला 8 0 80. करेक्ट आहे का श्रीषा? आहे नाही. ओके वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. अनन्या बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा अनन्या, एकच चान्स आहे तुझ्याकडे. बघूया आता अनन्याला जमतंय का. चला ओके, अनन्याने एक स्टिक उचललेली आहे, बघूया कुठे ठेवती ती आता.
पुन्हा तिथंच ठेवायची का अनन्या? 11 प्लस 11 तर काही येत नाही. तिथं ठेवून तर उत्तर येतच नव्हतं अनन्या. बरं, गुणाकार करायचा आहे तिला. ओके, चला अनन्याला मल्टिप्लाय करायचं होतं 11 मल्टिप्लाय बाय 11 म्हणजे 11 गुणिले 11, ते पण उत्तर 60 येत नाही. 11 गुणिले 11 किती येतं? 121 येतं ना, होय की नाही? म्हणजे हे सुद्धा उत्तर चुकलेलं आहे. ठीक आहे अनन्या, पुन्हा आहे तसंच ठेव बाळा. स्वरांजली बेटा रेडी? ओके स्वरांजली, विचार कर की काय केल्यानंतर आपलं हे समीकरण बरोबर येईल, कारण की 11 अधिक 11 तर 60 होत नाही. हे खूप सोपं आहे, फक्त थोडंसं तुम्हाला विचार करावा लागेल, वेगळा विचार. जो वेगळा विचार करतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो, है की नाही स्वरा? चला बघूया स्वराचं डोकं चालतंय का? ओके चल, स्वरा कुठे? बघूया स्वराला जमतंय का? कुठे ठेवणार आहे बाळा बघ स्टिक. चला आता स्वराने तर बरोबरचं चिन्हच हलवलंय. बरोबरचं चिन्ह हलवल्यावरती येईल का समीकरण बरोबर? समीकरणाला दोन बाजू असतात ना, है की नाही? एक डावी बाजू आणि एक उजवी बाजू. बरोबरचं चिन्हच तू हलवल्यामुळे आता हे समीकरणच तयार होऊ शकत है की नाही? आन्सर कुठे येणार त्याचं? ठीक आहे चला, ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला याच्यानंतर येईल वीरलिंगमा. चल वीरू बेटा रेडी?
Yes teacher. Okay Veeru, हे बघ एकच चान्स आहे, एका चान्समध्ये तुला हे समीकरण काय करायचं आहे, बरोबर करायचं आहे. ओके चल स्टार्ट बेटा, डोकं वापर. ओके चला एक स्टिक घेतल्यानंतर ओके व्हेरी गुड. चला वीरूनी वेगळा विचार केलेला आहे आणि इथे 4 नंबर तयार झाला आहे, करेक्ट वीरू? ठीक आहे चला, थोडासा वाकडा झाला आहे पण ठीक आहे चला, असं जर झालं तर 4 होईल. तरी बघूया आपण काय उत्तर येतंय. 4मध्ये 11 मिळवले, किती किती उत्तर येईल रे? 11मध्ये 4 मिळवले किती उत्तर यायला पाहिजे इथे? 15. आलंय का इथे 15? नाही. ठीक आहे चला, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव वीरू, काही हरकत नाही. यानंतर आता आपण चान्स देऊया भार्गवीला. चला भार्गवी बेटा ये, थांब मी स्टिक आधी थोडीशी सरळ करते. ओके भार्गवी, एकच चान्स आहे तुझ्याकडे, विचार कर. हिंट तुझ्यासाठी एकच आहे की वजाबाकी केलं तर येऊ शकतं उत्तर, एवढी हिंट मी तुला देते. विचार कर की वजाबाकी केलं ना की उत्तर येऊ शकतं. आता ट्राय कर की कशी वजाबाकी केल्यानंतर आन्सर येईल. चला बघूया भार्गवीला जमतंय का. भार्गवीला तर हिंट पण मिळालेली आहे आता.
चला, भार्गवीने स्टिक उचललेली आहे, कुठे ठेवतीये बघूया.
नाही जमत.
नाही जमत आहे भार्गवी. चला ओके, भार्गवीने ठेवलेली आहे तिथे बघूया. 11 मायनस 11 0 यायला पाहिजे इथं. किती यायला पाहिजे इथं? पण इथं स्टिक ठेवल्यामुळं काय नंबर तयार झाला? 80 80. ओके, वेल ट्राय भार्गवी, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा, एक चान्स आहे तुझ्याकडे, एक स्टिक हलवून हे समीकरण बरोबर करायचं आहे. बघूया श्रीराजला जमतंय का. चला ओके, त्यांनी एक स्टिक घेतलेली आहे, बघूया कुठे ठेवतोय श्रीराज. चला, श्रीराजने पण तसंच केलंय है ना. 11 मायनस 11 80च करतात सगळेजण. अरे 11 मायनस 11 0 येत आहे ना. ओके ठीक आहे श्रीराज, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. पंकज बेटा रेडी? ओके पंकज ऐक, हे बघ, एक स्टिक हलवायची आहे आपल्याला आणि काय करायचं आहे, हे समीकरण बरोबर करायचं आहे. ओके बघूया आता पंकजला जमतंय का आपण. ओके पंकज, विचार कर की काय केल्यानंतर अँसर 60 60 येईल. चला ओके, एक स्टिक हलवलेली आहे त्याने, कुठे ठेवतोय बघूया. ओके पंकज बेटा, काय केले सांग समजून आम्हाला.
तिचं 71 मधून 11 मायनस केलं.
हां ओके, आणि आन्सर किती आलं? 60. Very good. बघा 71 मायनस 11 आन्सर आलेला आहे 60 60. अशा प्रकारे समीकरण अगदी बरोबर झालेलं आहे, त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
Congratulations Pankaj, well done. हा खरोखरच बुद्धीचा गेम आहे, है की नाही? बुद्धी चालवली तरच आन्सर मिळतं. Very good Pankaj and well done and keep it up.
Thank you teacher.
Welcome बेटा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.